भोसरी नगर विभागाच्या वतीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे दिवाळीच्या शुभ पर्वानिमित्त आज भव्य दिवाळी स्नेहमिलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. समाजातील विविध घटकांना एकत्र आणणाऱ्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने स्वयंसेवक, विद्यार्थी, महिला मंडळाच्या भगिनी तसेच ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमास सौ राजश्री राजेंद्र शहा तसेच पश्चिम क्षेत्र छात्रावास प्रमुख व वनवासी कल्याण आश्रमाचे प्रमुख वक्ते दिनकरजी देशपांडे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच भोसरी नगर कार्यवाह सुपडाजी पवार, ज्येष्ठ स्वयंसेवक अनिलजी बंडबे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. प्रमुख वक्ते दिनकरजी देशपांडे यांनी यावेळी बालसंस्कार आणि राष्ट्रनिर्माणात संस्कारांचे महत्त्व या विषयावर मार्गदर्शन केले. त्यांनी लहानपणीच योग्य मूल्यांची जडणघडण होणे किती आवश्यक आहे यावर प्रभावी विचार मांडले. त्यांनी स्वयंसेवकांनी समाजात संस्कार, सेवा आणि स्नेहभाव वाढविण्याचे कार्य अखंड सुरू ठेवावे असे आवाहन केले व सर्वांना दिवाळीनिमित्त शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी संघगीत आणि स्नेहभोजनाने वातावरण आनंदमय झाले. दिवाळीच्या मंगल वातावरणात स्नेह, संस्कार आणि राष्ट्रभक्तीचा संदेश देणारा हा कार्यक्रम सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवून गेला.
गोव्यामध्ये मतांतरण झालं, 500 वर्ष यांचं राज्य होतं. गेल्यावरती समोर मोठं दार, मोठं अंगण, आतमध्ये घर, प्रशस्त बंगला. अरे आजोबा खूप खुश होते. घरात आजोबा, वडील किंवा संपूर्ण. आता काय झालं? नाही, इतके वर्ष झाले, 7-8 पिढ्या झाल्या, आपण ख्रिश्चन झालो, काय होत? तू काय करतो? तुळशीची लग्न लावतात. त्या घरात पद्धत होती की घरात येता जाताना त्या तुळशीला नमस्कार करायचा आणि बाहेर जायचं. घरात आले तरी तुळशीला नमस्कार करायचा आणि माणसाने त्याच्या आजोबांनी एक लेख लिहिला, तुळशीचं स्वरूप. ते मनातच विचार. ते म्हणते की आज हमारे घर में कल्याण आश्रम का एक कार्यकर्ता आया था, तर त्याला त्यांनी विचारलं तुळशीला, तर तुळस म्हणाली की बाबा किती वर्ष झाले तुझी वाट, मला इथे ख्रिश्चन झाले, गळ्यामध्ये क्रॉस आहे, पण अजून माझी भक्ती त्यांच्यामध्ये जिवंत आहे. आणि मी मुद्दाम दाराशी थांबली आहे की मी त्यांचं करायला पाहिजे, ही आवश्यकता आहे. तो आला हे बरं वाटतं. तर त्यांनी त्याच्यात लिहिलं स्वतःच आहे. माझा जर नवरा 28 युग पंढरपुरात विटेवरती उभा राहतो, मी तर काय 500 वर्ष झाले मला खूप आश्चर्य वाटतं की एका घरात 5-6 पिढ्या, गळ्यात क्रॉस आहे, चर्चमध्ये जातात, पण तुळशी आणि विठोबा माहिती.